सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडी आक्रमक. दहिवडी येथील चौकात केली जोरदार घोषणाबाजी. बदलापूरमध्ये अल्पवयीन बालिकेवर शाळेत घडलेल्या लैंगिक अत्याचाराविरोधात माण खटावच्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत महायुती सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी महिला आघाडीच्या कविता मेत्रे, दहिवडी नगरपंचायतीच्या बांधकाम सभापती सुरेशा पखाले सुरेखा पखाले या महिला पदाधिकाऱ्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या.
भयानक आणि तीव्र घटना अशी घडली, एका चिमुकलेवर अत्याचार झाला आणि बारा तास एफ आर आय दाखल करून घेतले नाही. का घेतली नाही? कुणाचा दबाव होता ह्या लोकांच्यावर? ह्याचा तपास झाला पाहिजे, कारण कोणाच्या तरी दबावाखाली पोलीस यंत्रणा काम करत होते. आणि जे संस्था आहे, भाजपचे कोणतरी पदाधिकारी त्या संस्थेशी निगडीत आहेत आणि त्या खातर सरकारने एवढा मोठा म्हणजे आंदोलन होईपर्यंत, म्हणजे तीव्र आंदोलन, जनतेचा अंत पाहिला त्यांनी, जनता जनतेचा उद्रेक होईपर्यंत एफ आर आय दाखल करून घेतली नाही. त्या लहान मुली आहेत आणि तुम्ही नंतर ज्या आपल्या चित्रा वाघ ओरडतायत, घसा तोडतायत. अहो, ज्या दिवशी घडलं त्या दिवशी तुम्ही कुठं होता? तुम्ही सांगताय की पोक्सो का अंतर्गत आम्ही ही कारवाई केली. ते
इथले गृहमंत्री काय करतायत? म्हणजे हे लांछनास्पद आहे. त्या दोन मुलींवर जी बदलापूरला जी घटना घडली, या घटनेमध्ये ह्या दोन छोट्या मुली आहेत, ते तीन ते चार वर्षाच्या मुली आहेत, ह्यांच्यावर लैंगिक अत्याचार होतोय. चार दिवसांनी हे कळतं आणि बारा तास लागतात गुन्हा दाखल करून घ्यायला.